स्टार्ट. हा, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आता आम्ही आहोत प्रभाकर शेलार, बरोबर?
प्रभाकर शेलार, प्रभाकर शेलार,
नाव तर माहिती आहे, पण आता हे गावाचं नाव मी विसरलो नेमकं.
विंचुरी.
विंचूर दळवी, तालुका जिल्हा, तालुका सिन्नर येतो आणि जिल्हा नाशिक.
हो, तालुका नाशिक.
इथं आम्ही आता उत्कृष्ट नियोजन त्या करता आणि भाऊ सगळं करता, पैसे वगैरे देणं सगळ्या गोष्टी, पण ऑन फील्ड कामं शेतकऱ्यांमागं राहून सगळं करणं त्यांचं आहे. आणि सोबतच हे दोघं जण मित्र, सरांना तर सगळेजण ओळखतात पवार साहेब.
हो.
आता पेरू शेती जी आहे तर पेरूचं त्यांचं तुम्ही बघितलं तर सेटिंग एकदम जबरदस्त आहे, बरोबर? सेटिंगच्या बाबतीतली काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांचं फोनवरती मला कंटिन्यू चालू राहतं, सर हे झालंय, सर ते झालंय, त्या पद्धतीने सगळं नियोजन चालू आहे. गुटले सर असतात. आणि हे जे अंतर आहे, अंतर किती आहे मला सांगा बरं?
दोन वावराचं बाकी सगळं राम.
म्हणजे नऊ फूट हे ड्रॅगनचं अंतर आहे आणि याच्या सेंटरला त्यांनी लावलेला आहे पेरू. खरं जरा चॅलेंजिंग आहे, मिश्र शेती आपण ज्याला म्हणतो.
बरोबर.
याच्यात पवार साहेबांनी याच्यामध्ये पण साग लावलेला आहे, तेवढा साग तुम्ही नाही लावला तेवढं एक बरं केलं तुम्ही, म्हणजे तसं प्रॉब्लेम नाही.
हम्म.
म्हणजे हे जे आहे दोन्हीच्या दोन्ही पिकं आता सक्सेस अवस्थेत. सक्सेस म्हणजे काय की आता फोमिंग अवस्थेत आलेलं आहे, उन्हाळा टळा टळलेला आहे, ड्रॉपिंगचा विषय राहिलेला नाही, शेंडा पंच केलेला आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार आहे का आता?
हो
नाही. आता फक्त आलेल्या ज्या फळाची जी आहे आपल्याला करायचं काय, फोमिंग जे करायचंय तर फोमिंग आपल्याला दोन टप्प्यामध्ये, कधी तिसरा टप्पा लागू शकतो.
हा, ते आता बऱ्यापैकी ब-
हो
म्हणजे पहिला लिंबू आकाराचा पहिले फोमिंग करून टाकणे पहिलं काळजीपूर्वक, बरोबर? नाही तर होईल काय, त्याची साईज मोठी व्हायला लागली का आपल्याला जाणवलं काय होतो, खराब होतो किंवा पिवळा पडायला लागतो तो.
हो, खराब होत बुरशीला.
मग याला पहिले फोमिंग करणं, नंतर पूर्ण फोमिंग करत करत तिथपर्यंत गेली समजा तर परत सुरुवातीपासून परत तुमचं करायचं, म्हणजे ते प्रॉपर फोमिंग होऊन जातं. बऱ्याच शेतकऱ्यांचा आग्रह असतो की लगेच फोमिंग करायचं, एका त्याच्यात झालं पाहिजे, तसं काही नाही आहे. नंतरच्या टप्प्यामध्ये,
हा, म्हणजे छोट्या फळाला लावलं ना तर गळ होते.
बरोबर.
गळ होते म्हणजे मॉइश्चर तयार होतं.
आणि त्या पद्धतीने आता त्यांनी बांधणीचं नियोजन इथं केलेलं आहे. हे बघा, बांधणी सुद्धा म्हणजे बरोबर सेंटरला बरोबर तार टाकली, बरोबर बरोबर इकडे समोर तार टाकून बांधणीचं पण नियोजन केलेलं आहे, बरोबर.
मध्ये सेंटर सेंटरला तार टाकून. बरोबर.
आणि याच्या सोबतच हा तारीचं आणि याचं सगळं नियोजन प्रॉपर केलेलं आहे.
हे बघा, ही तार बघू शकतो आपण. हे बांधणीचं.
हे बघा, शेती करताना सगळ्यात पहिले भाऊ, आतापर्यंत जेवढं महाराष्ट्रात आम्ही सगळीकडे फिरत असतो मी, आणि शेतकऱ्यांना माझं काम काय महत्वाचं, माझं गुटले सरांचं आमचं महत्वाचं काम काय आहे, जी प्रॉपर नियोजन देणं. आता तुमचं पण तुम्हाला उन्हाळ्यात सांगितलं होतं कुठं पंच करा काय करा, आपला हा माल बरोबर येणार आहे.
हो
इथपर्यंत माल आला. आणि तुमच्या दोघांचं विशेष या दोघांचं कौतुक याच्यासाठी सर, उन्हाळ्यामध्ये सावलीचं नियोजन केलं, सावलीतून ड्रॅगनलाही वाचवलं तुम्ही दोघांनी,
बरोबर.
हो
आणि त्याच्यानंतर पेरूला, आणि त्याचा फायदा आणि त्याचं फळ तुम्हाला आता मिळणार आहे.
बरोबर.
ड्रॅगनवरती पण सेटिंग बऱ्यापैकी एकदम चांगली आहे, त्याची तर फ्लॅश सिस्टीम मध्ये येणारच आहे.
हो हो
म्हणजे आता हा फ्लॅश येईल, तो निघाला का दुसरा फ्लॅश राहणार आहे
नवीन
हे काय आता हे फुलं बी निघ, हे काय कळ्या निघाल्या आता.
गळ्या वगैरेच. आणि त्याच्यानंतर पेरू जो आहे, आता पेरूला तुम्हाला सध्या फोमिंग केलं का फोमिंगचे साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसात तुमचा पेरू चालू होतोय. आता मे संपला जून, जुलै, जुलै एंडला आपला पेरू मार्केटमध्ये राहणार आहे आणि त्यावेळेस सगळ्यात जास्त मार्केट राहणार आहे.
हो हो हो.
पन्नास रुपये तर मिनिमम राहणारच आहे, हे सत्तर ऐंशीच्या वरती राहणार आहे. हे जर व्यवस्थित जर केलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर फक्त आपल्याला करायचं काय आहे, प्रॉपर बांधणं आणि हे मधलं जेवढं निघून जाईल, एरिएशन जेवढं राहणार आहे, हवा जेवढी खेळती राहील तेवढा त्याच्या कोच किंवा बुरशी किंवा काय येणार नाही, बरोबर.
हम पाच मिनिटांनी केलं.
त्यासाठीचा एक दोन स्प्रे तुम्हाला सांगतो, तेवढा स्प्रे तुम्ही घेऊन टाका. याच्यासाठी पण आहे, सेटिंगसाठी याचा पण स्प्रे आहे. सर सांगा तुम्ही तसं थोडं एक स्प्रे सांगा थोडं.
हो हो मी अं, म्हणजे हे आता एकसारखी क इथं आहे ना अं, कळ्या निघायला पाहिजे. म्हणजे प्लॅनोफिक्स आहे ना पंचवीस मिली घ्यायचं, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्राम घ्यायचं आणि झूम अडीचशे मिली घ्यायचं.
झूम.
म्हणजे अडचण येणार नाही, कळ्या गर्भधारणा चांगली होईल ड्रॅगनची, म्हणजे सेटिंग चांगली होईल, एकसारखी सेटिंग होईल. नाही तर मग एक निघाल पुढं एक निघाल मागं, तसं होणार नाही जास्त, असा विषय. आणि आता हे जो पाऊस चालू आहे का, पावसामध्ये आहे ना तुमचं हे बुरशी वाढत राहते.
बुरशा वाढत राहतात थोड्याशा,
म्हणजे तुमचं रोको आणि सुनामी घ्यायचं शंभर ग्राम, स्वस्त मस्त हात आहे. पण मग याला बी याला जे काळे स्पॉट येतं का फळाला, ते टिपका यायला नको, याला डावणी बोरी करपा नसतो येत.
दोघांना पण जाईल तो हात. म्हणजे फोमिंगच्या पहिले एक रोको सुनामीचा हात घेऊन टाकायचा, मग फोमिंग करून टाकायची.
हा इथे हे बघा, हे साईज फोमिंगला आहे तुमची योग्य, म्हणजे आता लावलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा?
ठीक आहे, thank you.
आणि करून उपयोग, मॅनेज करून उपयोग नाहीये. त्यांच्या पाठीमागं त्यांनी मा- माणसं बघणं तर ठीक आहे, पण त्यांच्या पाठीमागं ताईंचं ताईंसाठी विशेष कौतुक सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेकडनं मी ताईंचे खरंच आभार मानतो.
ओके, बरं. तर मा मावशींचं बी बऱ्यापैकी इकडं लक्ष असतं, लक्ष असतं पूर्ण प्लॉटला.
तुम्ही सगळ्यांसाठीचा आदर्श आहे त्यांचा, हा आदर्श प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. म्हणजे शेती ही सगळ्यांनी मिळून, ही कंपनी लक्षात राहू द्या, प्रत्येक डिपार्टमेंट प्रत्येकाने व्यवस्थित जर सांभाळलं तर प्रॉपर शेती होणार आहे. तुम्ही एक डिपार्टमेंट सांभाळलं आणि दुसरं डिपार्टमेंट जर नाही एक सांभाळता आलं तर उपयोग होणार नाही. धन्यवाद. व्यवस्थित नियोजन करा आणि व्यवस्थित करा. आणि शेलार भाऊ असतील किंवा पवार भाऊ यांचा आदर्श घेऊन शेती व्यवस्थित जर केली, आम्ही सांगणारे आहोतच, पण खरं करणारे तुम्ही आहेत. चालेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे,
धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद गुटले सर तुमचे पण.
धन्यवाद.